ये जो मंदिर है ये chakradhar स्वामी का चिन्हित मंदिर है. यहाँ वो आकर गए.
म्हणजे ज्या ज्यांना मुलं होत नाही ते देखील नवस करतात.
या पाण्यामुळे, विहिरीच्या पाण्याने आंघोळ केल्याने ते सगळे रोग किंवा सगळे दूर होतात आणि मुलं सुदृढ निपजतात.
तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलेला आहे अमरावती जिल्ह्यातील अचलपूर परतवाडा या जुळ्या शहराच्या अगदी जवळ असलेलं प्रसिद्ध देवस्थान ashtamasiddhi येथे. यापूर्वीसुद्धा मी या ठिकाणी येऊन गेलेलो होतो आणि खूप प्रचंड प्रतिसाद असा मिळालेला होता या व्हिडिओला अष्टमासिद्धीच्या यापूर्वीच्या माझ्या. आज आपण घेऊया chakradhar स्वामी यांचं दर्शन. mahanubhav पंथीयाचं प्रसिद्ध हे अतिशय श्रद्धास्थान असलेलं हे ठिकाण आहे. आज आपण पाहणार आहोत, दर्शन घेणार आहोत. तर चला माझ्यासोबत आज पाहूया आपण ashtamasiddhi हे तीर्थस्थान. एक चमत्कारी विहीर या ठिकाणी आहे. त्या चमत्कारी विहिरीचं मी काही विश्लेषण केलं होतं, काही लोकांकडून जी माहिती मिळाली होती त्याबद्दल मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आज पुन्हा आपण जाणार आहोत त्या विहिरीकडे, ती विहीर बघणार आहोत. चला मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाऊया त्या चमत्कारी विहिरीकडे. अतिशय चमत्कारी आणि सर्व दूर प्रसिद्ध असलेली ही विहीर आज पुन्हा आपण पाहूया. जे नेहमी या ठिकाणी येतात अशा भाविकांकडून आपण या मंदिराविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हे समोर मंदिर आणि हा जो रस्ता जातो आहे हा जातो आहे विहिरीकडे. चला आपण जाऊया या रस्त्याने सरळ विहिरीकडे. लावला का? अच्छा, चला सोडायचा, सोडा. कोण सोडते? तू सोड ना. हां सोड. तर मित्रांनो, ही आहे ती चमत्कारी विहीर ज्याविषयी मी बोलत होतो व्हिडिओच्या सुरुवातीला. तर हीच ती चमत्कारिक विहीर आहे. या ठिकाणी जे भाविक येतात या ठिकाणी या पवित्र पाण्याने आंघोळ करतात. या पाण्याने रोगराई दूर होते. तसेच जे लहान मुलं असतात चिडचिड करणारे किंवा त्यांची प्रकृती वारंवार खराब होत असते, अशा मुलांसाठी देखील हे पाणी खूप गुणकारी आहे अशी मान्यता या ठिकाणी आहे. तर केवळ या पाण्याच्या आंघोळीसाठी देखील बरेच भाविक या ठिकाणी येत असतात. तर असे हे पवित्र जल असलेली ही विहीर या ठिकाणी असल्यामुळेच या ठिकाणी लोकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होत असते आणि याची कीर्ती जी आहे ही अमरावतीच नाही तर संपूर्ण विदर्भामध्ये पसरलेली आहे. तर या ठिकाणी दर्शनासाठी खूप भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. माझ्यासोबत आहेत नागपूरवरून या ठिकाणी स्पेशली दर्शनासाठी आणि या विहिरीचं विहिरीच्या पाण्याचं महात्म्य जाणून आलेले काही भाविक आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ ते यापूर्वी किती वेळा इथे आलेले आहे आणि त्यांनी काय ऐकलं आहे त्या पाण्याविषयी, म्हणजे काय फायदा झालेला आहे का त्यांना, आपण जाणून घेऊया.
मी यापूर्वी लहान असताना माझ्या आजीसोबत आलेलं आहे असं मला आठवते.
हो.
इथे असं महात्म्य या विहिरीचं की ज्या मुलांचे अंगकाठी अशी सडपातळ असतात, एकदम बारीक असतात किंवा त्यांना काही शारीरिक हे असतात, व्याधी असतात, की अशी आख्यायिका आहे किंवा असं हे आहे किंवदंती आहे की या पाण्यामुळे विहिरीच्या पाण्याने आंघोळ केल्याने ते सगळे रोग किंवा सगळे दूर होतात आणि मुलं सुदृढ निपजतात. आता लोकांचं अजून त्याच्यानंतर अजून एक हे आहे की इथे लोक कपडे पण आपल्या शरीरावरचे घातलेले कपडे जनरली झाडावर वगैरे टांगतात. आणि chakradhar स्वामी महाराजांचं खूप सुंदर एक प्रसिद्ध ठिकाण आहे ठिकाण आहे इथे. आणि या विहिरीचं पाणी आधी कधीच आटत नाही, इतका अखंड उपसा चालू असतो त्यातनं. तरी <clears throat> तुम्ही बघाल पाणी अखंड वापरत आहेत लोक, तरी त्याचा वापर करत असल्यावर सुद्धा ते पाणी आटत नाही.
हम्म, हम्म. त्यानंतर आंघोळ केल्यानंतर मी ऐकलं या ठिकाणी भोपळा वगैरे वाहतात, त्याबद्दल काही माहिती आहे का आपल्याला?
हा, त्याबद्दल मला फारशी तर माहिती नाही आहे, तो पुजारी कदाचित आपल्याला याबद्दल माहिती देऊ शकेल. एक प्रथा आहे अशी परंपरागत चालायची.
बर. हे होते मिस्टर संजय, यांनी आपल्याला अतिशय चांगली माहिती सांगितलेली आहे. नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे जे जुने कपडे या ठिकाणी ढीग लागलेला आहे, तर हे ढीग काही कोणी आणून टाकलेलं नाही इथे. जे भाविक या ठिकाणी येतात दर्शनासाठी, आंघोळ करतात आणि ते आपल्या ज्या बाळाचं ज्या ज्याची ज्याचा नवस या, या ठिकाणी बोलला जातो त्याचे एक कपड्याची जोडी, एक एक ड्रेस म्हणता येईल, एक ड्रेस या ठिकाणी असा ठेवून जातात. का हे कपडे ठेवले जातात या ठिकाणी, याविषयी काय भावना आहेत लोकांच्या, याविषयी देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्यासोबत आणखीन एक भाविक आहेत ashtamasiddhi येथे आलेले आणि त्यासुद्धा सतत म्हणजे नेहमी या मंदिराला भेट देत असतात. या विहिरीच्या पाण्याचा पाण्याच्या आंघोळी करत असतात ते नेहमीच आपल्या कुटुंबियासह. तर आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊ की त्यांना काय वाटते या तीर्थक्षेत्राविषयी.
नमस्कार. हे ashtamasiddhi म्हणजे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे.
तिथे आम्ही आमच्या कुटुंबीयसह नेहमीच येत असतो आणि आंघोळ वगैरे करत असतो. आणि त्या विहिरीच्या पाण्याला खूप महत्त्व आहे. इथे जे मुलं राहतात, जे म्हणजे ज्या ज्यांना मुलं होत नाही ते देखील नवस करतात. लठ्ठ वगैरे राहावं, सु सुदृढ राहावं यासाठी पण त्या मुलाला पाच बुधवार किंवा शुक्रवार म्हणून आंघोळ घालतात आणि त्या त्याच्यामुळे तो मुलगा छान होतो, निरोगी होतो आणि चांगला बनतो. आणि ते त्याचे कपडे वगैरे असे म्हणजे बाहेर टाकून देतात आणि त्याला नवीन कपडे घालतात.
तर ही अतिशय उपयुक्त अशी माहिती आप आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांकरता इथे आलेल्या भाविकांनी सांगितलेली आहे. आपण पाहू शकतात ही अशी पूजा या ठिकाणी केली जाते आणि भोपळा वाहिला जातो. बघा, या ताईंनी एक भोपळा वाहिलेला आहे. तर ही काय प्रथा आहे आणि यापासून काय फायदा होतो हे सांगतील आपले मित्र आहेत या ठिकाणी, जे या ठिकाणी नेहमी असतात.
तर भोपळा वाहायचं असं आहे की जे आपण भोपळा वाहतो ते लहान लेकराची तब्येत खराब न झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण भोपळा वाहत असतो.
हां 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 बरं बरं
जे लहान लेकरं नेहमी नेहमी बिमार पडतात, इथे आंघोळ केल्याने तब्येत चांगली होते त्यांची, भोपळा वाहल्याने तब्येत चांगली होते, मान्यता आहे.
हां हां अशी मान्यता आहे. हां, तर चला आता आपण जाऊया मंदिराकडे. तर मित्रांनो, हे आहे ते अष्टमासिद्धीचं मंदिर, प्रसिद्ध मंदिर श्री chakradhar स्वामी यांचं हे प्रसिद्ध मंदिर, mahanubhav पंथीयाचं अतिशय पवित्र असं समजलं जाणारं ठिकाण आज आपण पाहत आहोत, दर्शन घेत आहोत. चला मित्रांनो, आता जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये.
जय बाप्पा जय. निघाले का?
मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी काही भाविक बसलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून देखील काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्यासोबत आहे आता नेहा मॅडम. एक कसं काय हे मंदिराची स्थापना झाली याबाबतची काही माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता.
अ, ये जो मंदिर है ये chakradhar स्वामी का चिन्हित मंदिर है. यहाँ वो आकर गए और यहाँ आने के बाद इनके चिन्ह यहाँ पर मतलब यहाँ इनके पद चिन्ह यहाँ पर हुए, इसलिए उनका यहाँ पर स्थापित किया गया. ये mahanubhav पंथ इस मंदिर को ज़्यादा मानते हैं. जो mahanubhav पंथ है वो साकार मूर्ति में विश्वास नहीं करते. उनका अ, मतलब है कि भग, जो भगवान है वो हर किसी उसका कोई निर्धारित रूप नहीं है, वो किसी भी रूप में है.
हर रूप में, राइट.
तो वहाँ यहाँ के जो लोग हैं उनने जो mahanubhav पंथ जो इस उनको मानते हैं chakradhar स्वामी को, उनका कहना है कि वो यहाँ आकर गए और इसलिए उनने यहाँ इनका मंदिर यहाँ स्थापित किया। और इस मंदिर को स्थापित करने के बाद में जहाँ जहाँ पर भी chakradhar स्वामी गए होंगे वहाँ वहाँ उनके मंदिर यहाँ स्थापित हुए। और mahanubhav पंत उनकी पूजा करते हैं। उनका कहना है यहाँ के पत्थर लेकर जाते हैं वो कि यहाँ पर क्योंकि chakradhar स्वामी आकर गए थे तो यहाँ के पत्थर लेकर जाकर वो अपने घर में उस पत्थर को रख के उनकी पूजा करते हैं। और ऐसे ही अलग अलग जगह पे भी आपको इनके मंदिर दिख जाएंगे। इनमें ऐसा है कि वो सुबह उठते हैं, भगवान को उठाते हैं, भगवान को नाश्ता देते हैं और उनको ही आ, क्या कहते हैं चाय उनको खाने के लिए देते हैं, उनको चाय देते हैं, उनको सुलाते हैं, उनको ठंडी लगी तो ब्लैंकेट उड़ाते हैं। तो ऐसे उनकी भगवान में ऐसी आस्था है, ऐसी श्रद्धा है।
तो बहुत ही उपयुक्त इंफॉर्मेशन नेहा जी ने हमें दी है.
<laughs> Thank
तो तो अभी इसमें मैं एक और ऐड करना चाहूँगा कि जहाँ जहाँ chakradhar स्वामी ने विज़िट किए हैं, जहाँ जहाँ वो गए थे, तो उसमें का एक बुलढाणा जिले में जाळीचा देव म्हणून एक मंदिर आहे फेमस, तर त्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे.
हम्म।
त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण तोही पाहू शकता. आम्ही आणलेले सोबत डबे आता या ठिकाणी आम्ही उघडत आहोत आणि जेवण करणार आहोत आणि परत निघणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.